सार्थ श्री सत्यनारायण पूजा कथा. पूजेचे साहित्य: हळद, कुंकू, गुलाल, बुक्का, रांगोळी, उदबत्ती, कापूर, विड्याची नागवेलीची पाने 30, सुपाऱ्या 30, नारळ 2, खारका 5, बदामा 5, खोबऱ्याची वाटी 1, गूळ, साखर, दुर्वा, फुले, तुळशी देवाला वाहण्यासाठी 1000 वेगळ्या ठेवाव्यात. आंब्याच्या डहाळ्या, केळीची अगर कर्दळीची खुंट 4, एक चौरंग पाट, 4 तांबे, 2 फुलपात्रे, ताम्हणे 2, संध्येची पळी 1, दूध, दही, मध, तूप आणि साखर असे पंचामृत, अत्तर आणि सुगंधी तेल, गंध, अक्षता, अर्धा किलो तांदूळ, हार 2, सुटे पैसे पूजेसाठी, शंखा, घंटा, बाळकृष्णाची मूर्ती अगर शाळीग्राम देवापुढे ठेवण्यासाठी आणि पूजापोथी सांगणाऱ्या गुरुजीसाठी दक्षिणा, देवासाठी वस्त्र, समई, देवासाठी जानवी, पूजेचे साहित्य ठेवण्यासाठी तबक वगैरे सामान घ्यावे. प्रसाद: शुद्ध तूप, रवा, साखर, दूध प्रत्येकी सव्वा सव्वा प्रमाणात म्हणजे 1.25 किलो, पाव किलो, सव्वा पायली अशा प्रमाणात घेऊन त्याचा शिरा करावा. त्यात केळी चकत्या करून घालावे. गव्हाचा रवा न मिळेल तर तांदळाचा रवा चालेल. साखर व मिळेल तर गूळ घ्यावा. अन्नाचा महानैवेद्य देवासाठी करावा. सुवासिनी आणि ब्राह्मण यांना भोजन द्यावे. ते शक्य न झाल्यास ब्राह्मणास शिदा द्यावा. सत्यनारायण पूजा केव्हा करावी? आपल्याला इच्छा वाटेल, आपल्याला उत्साह वाटेल तेव्हा पौर्णिमा, अमावस्या, संक्रांतीला, व्यतिपाताला, रविवार अथवा कोणत्याही दिवशी श्री सत्यनारायणाची पूजा करावी. पूजा करणाऱ्यांनी पूजेच्या वेळेपर्यंत त्या दिवशी उपवास करावा. अंगाला तेल लावून आंघोळ करावी. विशेषतः संध्याकाळच्या वेळेला पूजा करावी. तथापि सकाळच्या वेळेत केली तरी चालेल. श्री सत्यनारायणाच्या पूजेच्या दिवशी आपण रोज ती नित्य आराधना थोडक्या वेळात करीत असतो ती करावी. कोणी हरिपाठ, कोणी अभंग, कोणी ज्ञानेश्वरी अगर गुरुचरित्राच्या 5-10 ओव्या वाचत असतो व तसबिरीला गंधफूल वाहत असतो, देवपूजा करीत असतो, ते सारे थोडक्यात करावे. सायंकाळी पूजा करणे असल्यास सायंकाळी पुन्हा आंघोळ करावी. कपाळाला गंध लावावे आणि तोंड पूर्वेला किंवा उत्तरेला करून पूजेला बसावे. दक्षिण दिशेला तोंड करून पूजेला बसू नये. श्री सत्यनारायण पूजेची मांडणी. आपल्यासमोर चौरंग मांडावा. त्यावर व सभोवती रांगोळी काढावी. रांगोळीत गुलाल भरावा. चौरंगावर मध्यभागी पाव किलो तांदूळ किंवा गहू घालावे. चौरंगावरच आपल्या उजव्या बाजूस मूठभर तांदूळ घालून त्यावर सुपारी ठेवावी. याला गणपती म्हणतात. मधल्या तांदळावर कलश ठेवावा व त्यामध्ये पाणी, गंध, फुले, पैसा, सुपारी, दुर्वा, अक्षता घालाव्यात व आंब्याची डहाळी घालावी. तांब्यावर व त्याचप्रमाणे नवग्रहाच्या सुपाऱ्या मांडाव्या. गणपतीची पूजा करणे याचा अर्थ चौरंगावरील मांडलेला जो गणपती त्याची पूजा करावी. पूजेसाठी शाळीग्राम किंवा बाळकृष्ण घ्यावा.
तसेच शंख व घंटा घ्यावी. पूजा चालू असताना शाळीग्राम असेल तर अक्षता तांदूळ वाहू नयेत. तुळशीपत्र वाहावे. बाळकृष्णाला अक्षता चालतात. चौरंगावर पुढे पानांचे विडे मांडावे. त्यावर सुपारी, खारीक, बदाम, फळे व दक्षिणा ठेवावी. पूजेला आरंभ. प्रथम आपल्या देवापुढे विडा, विड्याची 2 पाने, त्यावर 25 पैसे व एक सुपारी ठेवून नमस्कार करावा. गुरुजींना नमस्कार करून आपल्या आईवडिलांना आणि मंडळींना नमस्कार करून पाटावर बसावे. मग पूजेला सुरुवात करावी. आचमन आणि प्राणायाम. पुढील 24 नावांपैकी पहिल्या 3 नावांचा उच्चार करून प्रत्येक नावाच्या शेवटी संध्येच्या पळीने उजव्या हातावर पाणी घेऊन आचमन करावे. चौथ्या नावाचा उच्चार करून संध्येच्या पळीने उजव्या हातावर पाणी घेऊन तामणात सोडावे. याप्रमाणे 2 वेळा करावे व नंतर 4 ओम गोविंदाय नमः पासून उच्चार करून प्रत्येक वेळी नमस्कार करावा. अशा प्रकारे आपल्याला सत्यनारायण पूजेचे व्रत हे करता येईल.